नमस्कार भारत, WH news digital मध्ये तुमचे स्वागत आहे. मी विजय खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर, वाडी, नागपूर. आम्ही नेहमी असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो की सामाजिक, क्राईम असो की भ्रष्टाचार, अन्याय असो वा अत्याचार, आम्ही निर्भयपणे देतो बातम्यांना महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. ऐकूया आजची पत्रकार परिषद.
नागपूर शहरातील सर्व पत्रकार बांधवांचं या ठिकाणी मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं स्वागत करतो. मी दिलीप धोत्रे, मनसेचा नेता आणि महाराष्ट्र राज्याचा सहकार विभागाचा मनसेचा प्रदेशाध्यक्ष. माझ्याबरोबर आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अभियंता आणि कंत्राटदार संघटनेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आणि निरीक्षक गौरव वालावलकर, राज्य उपाध्यक्ष किशोर सराईकर, जिल्हाध्यक्ष आदित्य दुरुतकर, आमच्या नागपूर शहराचे दोन्ही शहराध्यक्ष विशाल विशाल बडगे, चंदू लाडे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की गेल्या 8 दिवसापूर्वी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांनी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून एक घोषणा केली की महाराष्ट्रातल्या जवळजवळ 250च्या आसपास जागा या महाराष्ट्र नवनिर्माण सेना स्वतंत्रपणे त्या ठिकाणी लढवणार आहे. आणि त्या अनुषंगानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमचे सगळे निरीक्षक प्रत्येक जिल्ह्यात जाऊन त्या त्या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहेत. मी स्वतः नागपूर जिल्ह्याचा निरीक्षक म्हणून मी आणि गौरव वालावलकर, आमची सगळी टीम, आम्ही नागपूर शहर जिल्ह्यातील ज्या 12 विधानसभा मतदारसंघ आहेत त्या सर्व 12 विधानसभा मतदारसंघाचा आम्ही त्या त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी आढावा घेतलात. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या बैठका घेतल्यात, कार्यकर्त्यांची चर्चा केली आहे. अतिशय उत्साहाचं वातावरण आहे. अनेक लोकांना आम्ही या ठिकाणी भेटलोय. लोकांच्या मनात माननीय राजसाहेब ठाकरे यांच्याबद्दल अतिशय प्रेम आणि आदर आहे. लोकांचं आता स्पष्ट मत आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे आम्ही राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला मतदान करू. त्यामुळे मला खात्री आहे की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जास्तीत जास्त उमेदवार या ठिकाणी निवडून येतील.
कारण सध्या महाराष्ट्रामध्ये जो राजकीय चिखल झाला आहे, लोकांनी आता या सगळ्या पक्षांना ओळखलेला आहे. मग ते भारतीय जनता पार्टी असू द्या, दोन्ही शिवसेना असू द्या, दोन्ही राष्ट्रवादी असू द्या किंवा काँग्रेस असू द्या, ह्या लोकांनी लोकांच्या कामाकडे लक्ष देण्यापेक्षा एकमेकावर चिखलफेक करणं, एकमेकावर आरोप प्रत्यारोप करणं, हा जेलमध्ये गेला तो बाहेर आला, अशा सगळ्या गोष्टीत हे 5 वर्ष या लोकांची गेलेली आहेत. त्यामुळे जनता या संपूर्ण 5 वर्षामध्ये दुर्लक्षित राहिले. सत्ताधारी पक्षांनी लोकांसाठी काय केलं नाही, विरोधी पक्षांनी त्या ठिकाणी विरोधी पक्षाची भूमिका बजावली नाही आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये ज्या ज्यावेळी जे जे प्रश्न निर्माण झाले ते ते प्रश्न घेऊन त्या त्या भागातील लोक मान्य राजसाहेब ठाकरे यांना भेटत होती आणि त्या प्रत्येक प्रश्नाची सोडवणूक मान्य राजसाहेब ठाकरे यांनी केलेली आहे. त्यामुळे नक्की आम्हाला विश्वास आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील जनता मान्य राजसाहेब ठाकरे यांच्या पाठीशी, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवारांच्या पाठीशी राहील याची मला खात्री आहे. आता आमचं नेटवर्क आता ही गर्दी कसली आहे, ही कशाचं द्योतक आहे? आमच्या या ठिकाणी शहर अध्यक्ष आहेत, आमचे उपशहर अध्यक्ष आहेत, आमचे विभाग अध्यक्ष आहेत, आमचे उपविभाग अध्यक्ष आहेत, आमचे शाखाध्यक्षापर्यंतची आमची बांधणी आहे. काय झालं की तुम्ही एकाच अँगलने बघताय, तुम्हाला दुसरा अँगल दिसतच नाही. कारण या ठिकाणी आजची जर तुम्ही गर्दी बघितली, मी आज सकाळपासून या ठिकाणी बैठका घेतोय आणि प्रत्येक बैठकीमध्ये त्या ठिकाणी प्रत्येक विधानसभा मतदारसंघातून आमच्याकडे 8-8, 10-10 लोक इच्छुक आहेत. हे द्योतकच आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं काम चांगलं आहे, जनतेमध्ये लोकांचा उत्साह आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पाठीशी आज लोक आहेत, ही गर्दी त्याचंच द्योतक आहे.
भाजपा सरकारने काम केलं नाही, चिखल केला असं तुमचं म्हणणं आहे, तरी राजसाहेब ठाकरे यांनी लोकसभेला त्यांना सपोर्ट का केला?
कसं असतंय की त्यावेळेस देखील राजसाहेब ठाकरेंनी सांगितलं होतं, राजसाहेब ठाकरेंनी भारतीय जनता पार्टीला पाठिंबा दिलेला नव्हता. आपणा सगळ्यांना माहित आहे की राजसाहेबांनी त्यावेळेस सांगितलं होतं की या देशाचे पंतप्रधान तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी व्हावेत, नरेंद्र मोदी साहेबांना पाठिंबा दिला होता.
मराठा आरक्षणाच्या संदर्भात काय भूमिका राहील मनसेची?
भूमिका तर सगळ्यांनी आपल्याला सगळ्यांना माहितच आहे भूमिका. आता पहिल्यापासून एकतर आमच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला राजसाहेब ठाकरेंचं मत या आरक्षण या सगळ्या गोष्टीवर माहित आहे की आत्ता या लोकांनी काय केलंय की फक्त जाती जातीत भांडणं लावणं, जातीमध्ये तेढ निर्माण करणं आणि एकमेकाला आता जातीकडून लोक बघायला लागले. कारण पहिल्या दिवसापासून आमचं मत आहे किंवा जे लोक या ठिकाणी जे लोक गरीब आहेत, जे लोक कष्टकरी आहेत, ज्यांना याचा फायदा होत नाही त्या लोकांना फायदा मिळालाच पाहिजे, अशा पद्धतीची आमची भूमिका आहे.
जरांगे पाटलाची मागणी आहे की ओबीसी मधूनच ते आरक्षण देण्यात यावं, याला तुमचं समर्थन राहील?
नाही, आमचं समर्थन म्हणजे आमचं पहिल्या दिवशीपासून जी भूमिका आहे की कुणाचंच कोणी हिसकावून घेऊन ये, सगळ्यांना मिळालं पाहिजे.
धोत्रे साहेब, माझा एक प्रश्न आहे. मिटकरींचं जे प्रकरण झालं किंवा जे पण आहे, अजून तर सत्तेत आले नसताना मुद्द्याचं राजकारण सोडून मनसे हे मुद्द्याचं राजकारण करत आलेली असा आक्षेप घेतला जातो.
कसं आहे ताई, लक्षात आलं का की अमोल मिटकरी या माणसाचं काम फक्त लोकात भांडणं लावणं, लोकांवर टीका करणं, बुरटेगिरी करणं, स्वतःची प्रसिद्धी मिळवणं, अजित पवारांची हुजरेगिरी करणं आणि त्यांच्याजवळ कसं पोचता येईल हे बघणं हे मिटकरीचं काम आहे. आणि ह्या मिटकरीसारख्या लोकांना वेळीच ठेचून काढलं पाहिजे, कारण त्या त्या पक्षांनी ते काम केलं नाही म्हणून मिटकरीसारखी ब्याज उगवून आले, त्याला आता मनसेने शिक्षा दिली आणि त्याला शिक्षा होणं गरजेचं होतं.
मनसेकडे कायदेशीर मार्ग नव्हता का?
नाही, मनसेकडे कायदेशीर मार्ग निश्चितपणे होता, मनसेकडे कायदेशीर मार्ग होता, पण ते करून बघितलं ना. मिटकरी किती तोंड सोडलाय तुम्ही मीडियावाल्यांना सगळ्यांना माहित आहे ना की समोर मीडिया समोर यायचं आणि सगळ्या मोठ्या मोठ्या लोकांवर टीका करायची आणि स्वतःची प्रसिद्धी मिळवून घ्यायची. तर मिटकरींवर जे काय झालं ना त्याचं आम्ही समर्थन करतो निश्चितपणे. आम्हाला आमच्या मनसेच्या कार्यकर्त्यांचा अभिमान आहे की अशी बॅट ठेचलीच पाहिजे.
त्यामध्ये एका कार्यकर्त्यांचा मृत्यू सुद्धा झाला होता.
झाला ना. आज आमचे नेते अमित साहेब ठाकरे त्या ठिकाणी गेलेले आहेत, त्यांच्या घरी भेटायला गेलेले आहेत.
तुम्ही म्हणालात प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये 7-7, 8-8 इच्छुक आहेत. तर जेव्हा निवडणुकीची वेळ येईल आणि खूप पक्षांतर होतात, जे हाडाचे कार्यकर्ते मनसेमध्ये अनेक वर्षापासून त्यांना प्राधान्य देणार की वेळेवर पॅनलमध्ये?
निश्चितपणे या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांना प्रथम प्राधान्य राहील. या ठिकाणी आमच्या बैठका ज्या आल्या त्या बैठकीतला आमचा मुख्य हेतूच तो होता की सर्व जे जे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमचे कार्यकर्ते पदाधिकारी इच्छुक आहेत त्या लोकांची सगळ्यांशी आम्ही चर्चा केलेली आहे. निश्चितपणे पहिलं प्राधान्य हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांना राहील.
आढावा आपण घेतला तर एक 12ही ह्याच्यातनं कुठनं जास्ती प्रतिसाद जास्ती?
सगळ्या 12ही मतदारसंघातनं प्रतिसाद आहे, 12ही मतदारसंघातनं प्रतिसाद आहे.
एकीकडे असं सुद्धा बोलल्या जाते की महायुतीसोबत लोकसभेच्या निवडणुकीसाठी राजसाहेबांनी सभा घेतलेली आहे, पण आता एकाच दमाने विधानसभेमध्ये जे आहे स्वतंत्र लढवण्याचा निर्णय राजसाहेबांनी घेतला, त्यामुळं भाजपाची बी टीम म्हणून सुद्धा बोलल्या जाते.
आता कोण काय म्हणतंय त्याला आम्ही हे करत नाही. भाजपाची बी टीम सी टीम लोक काय बोलणार, कसं लक्षात आलं का तुम्ही पाठीमागचं? मग आता 2019च्या लोकसभेला आम्ही विरोध केला, त्यावेळेस काय होतं? 2019ला या देशामध्ये एकमेव नेते होते ना माननीय राजसाहेब ठाकरे की ज्यांनी जी भाषणं केली तुम्हाला सगळ्यांना माहित आहेत ना, लावरे तो व्हिडिओ, ते तुमच्या डोक्यातच नाही. कुठली टीम आणि काय? या ठिकाणी विधानसभा निवडणूक म्हणजे स्वतंत्र लढवणार तर स्वतंत्र लढवणार.
धोत्रे साहेब, माझा एक प्रश्न आहे. राजसाहेबांनी खूप सुंदर मुद्दा जेव्हा मंच शेअर केला होता मोदी साहेबांसोबत तेव्हा अभिजात दर्जाचा एक म्हटलं होतं की तिसऱ्यांदा पंतप्रधान बनले मराठीला अभिजात दर्जा हा देण्यात यावा. पण तुम्हाला काय वाटतं की राजसाहेबांनी ही मागणी उघडपणे भर सभेत केली होती, पण मोदींनी जेव्हा सभेला हे केलं तेव्हा त्यांनी हा मुद्दा छेडला सुद्धा नाही आणि आता ते तिसऱ्यांदा पंतप्रधान बनलेले आहे. काय वाटतं तुम्हाला, अभिजात दर्जा मिळेल की नाही मिळेल?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा ज्या काही मुद्द्यावर पाठिंबा होता की मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला पाहिजे, महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी जे गडकिल्ले बांधलेले आहेत त्या गडकिल्ल्यांचं संवर्धन झालं पाहिजे, या गोष्टीवर माननीय राजसाहेबांनी पाठिंबा दिला होता. बघू आता त्यांचं सरकार आलंय, येऊन आता माझ्या मते 2-3 महिने होत आहेत, या काळात बघूया, नाहीतर जनता आहे शेवटी, लोकांच्या लक्षात येईलच नक्की नरेंद्र मोदींना मग महाराष्ट्रासाठी काय करायचं किंवा नाही.
ब्लूप्रिंट वगैरे येणार आहे का इलेक्शनसाठी?
कसं आहे की साहेब हसायला लागले, पण अहो तसली ब्ल्यू प्रिंट या देशामधल्या कुठल्या तर नेत्यांनी काढली का? आमची ब्ल्यू प्रिंट चोरली बाकीच्या लोकांनी, आमची ब्ल्यू प्रिंट चोरली या बाकीच्या लोकांनी. आणि आता हे जे लोक घोषणा करतायत ना ते सगळे ब्ल्यू प्रिंट मधलेच मुद्दे आहेत ना, जे राजसाहेबांनी 10 वर्षापूर्वी काढले होते.
विदर्भाबद्दल जे काही मुद्दे होते त्याच्यात याला आता निवडणुकीत तेच मुद्दे घेऊन लढणार आहे.
100%, 100% विदर्भाचा विकास झाला पाहिजे,
काय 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 मुद्दे मुद्दे काय, विकास झाला मुद्दे काय?
विदर्भाचा विकास झाला पाहिजे, पर्यटन वाढलं पाहिजे, अनेक गोष्टी आहेत. तुम्हाला मी आता ब्ल्यू प्रिंट पाठवतो तुमच्या मोबाईलला, तुम्ही बघा आमची ब्ल्यू प्रिंट. फक्त 45 मिनिटं आहे, तुम्हाला 45 मिनिटं काढावं लागेल.
सिंचना संदर्भात
सिंचनाचे प्रकल्प झालेच पाहिजेत ना, सिंचनाच्या संदर्भात काय झालंच पाहिजे ना, पाणी आलंच पाहिजे, कसं
विदर्भ वैधानिक विकास मंडळ काय मिळाली पाहिजे की नाही मुदत वाढ? मोदींकडे अडकून पडले आहे विदर्भ विकास मंडळ.
बघा. मग आता तुम्ही हा प्रश्न मला विचारण्यापेक्षा इथं राज्याचे उपमुख्यमंत्री राहतात, केंद्रीय मंत्री राहतात, तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे.
ब्लूप्रिंट तुमच्या पक्षाची म्हणून तुम्हाला विचारलं
नाही त्यांनी चोरली ना तरी पण ते होणार, काळजी करू नका, आम्ही त्या पद्धतीने फॉलोअप घेतोय.
त्यांनी चोरली ठीक आहे, पण तुम्हाला तुमच्या पक्षाची आहे म्हणून तुम्हाला विचारलं.
निश्चितपणे निश्चितपणे त्या ब्ल्यू प्रिंटवर आमचं काम चालू आहे, निश्चितपणे त्या पद्धतीनेच काम होणार.
काही वेळेवर महायुतीसोबत युती तर नाही होणार,
कसं आहे माहिती आहे का की युती करायची, आघाडी करायची, काय करायचं हे सर्वस्वी निर्णय राजसाहेब ठाकरे यांचे असतात.
होऊ शकते.
सर मी आता ते साहेब काय निर्णय घेतील मी काय थोडी सांगणार. साहेबांचा आदेश आम्हाला शिरसावध आहे, साहेब जे सांगतील त्या पद्धतीने आम्ही काम करतोय,
सर, विदर्भ संदर्भात विकास होत आहे असं तुम्ही म्हणाले आणि सकारात्मक आहे. वेगळ्या विदर्भात संदर्भात मनसेची काय भूमिका आहे?
ते राजसाहेब सांगतील तुम्हाला, राजसाहेब सांगतील.
म्हणजे तुमची काय भूमिका आहे तुम्ही सांगू शकता?
मी कसं आहे, मी पक्षाचा नेता आहे, मी प्रवक्ता नाही. राजसाहेब सांगतील, राजसाहेब सांगतील, राजसाहेब सांगतील.
भूमिका नेहमी अखंड महाराष्ट्र.
मित्रांनो, बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. ही होती आजची विशेष बातमी. पुन्हा भेटूया नवीन बातमी सोबत. तर WH news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. धन्यवाद.